वाढत्या उन्हापासून चेहऱ्याचं संरक्षण करण्यासाठी टोपी, रुमाल तसंच सनस्क्रीन वापरावं असं आवाहन त्वचारोग तज्ज्ञांनी केलं आहे.
गेल्या आठवडाभरापासून सोलापूरचा पारा चाळीस अंशाच्या वर आहे. त्यामुळं उन्हाळ्यात त्वचेची विशेष काळजी घ्यावी लागते. कडक उन्हाचा आणि हवेतील कोरडेपणाचा त्वचेवर प्रतिकूल परिणाम होतो. तीव्र उन्हामुळं त्वचा लाल होते, काळी पडते, कोरडी होते आणि निस्तेज दिसू लागते. त्यामुळं उन्हापासून चेहऱ्याचं कसं संरक्षण करावं याबाबत त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर नागेश गड्डम यांनी काही सल्ले दिले आहेत. उन्हापासून संरक्षण करण्यासाठी टोपीचा वापर करावा. चेहऱ्यावर ऊन पडू देऊ नका. जर उन्हात जायचंच असेल तर सनक्रीमचा वापर करा. जास्तीत जास्त पाणी आणि लिंबू सरबत, विविध फळांचा रस प्यावा असा सल्लाही त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर नागेश गड्डम यांनी दिला.
तर सर्वप्रथम उन्हामध्ये जे यू व्ही रेज असतात त्याचं प्रमाण हे या उन्हाळ्यात फार जास्त असतो. त्याच्यामुळे यू व्ही रेज इंड्यूस काही स्किनचे आजार, त्वचेरोग हे या काळामध्ये फार जास्त दिसतात. त्यात प्रामुख्याने सगळ्यात महत्त्वाचा असतो म्हणजे P M L E, polymorphous light eruption नावाचं स्किन कंडिशन, जे फार कॉमन आहे. स्पेशली ज्यांचं उन्हात फिरणं काम आहे, फॉर एक्झाम्पल सेल्समन्स आहेत किंवा जे कन्स्ट्रक्शन वर्कर्स आहेत, अशा वर्कर्समध्ये फार कॉमनली दिसतं. मेनली जे उन्हाला एक्सपोज्ड एरिया आहे, जसं की फेस, नेक आणि हँड्स या एरियामध्ये फार खाजवणारे लाल किंवा निळसर असे चट्टे हे दिसू शकतात. ह्याच्यापासून वाचण्यासाठी ऑफकोर्स जो उघडा भाग आहे, प्रकाशाला उघडा भाग आहे, तो पूर्ण कवर करायला पाहिजे. जमल्यास टोपी, स्कार्फ आणि फुल स्लीवचे कपडे घालायला पाहिजे. आणि जर सेल्समनचा जॉब असेल, फार काळ फिरणं असेल तर सनस्क्रीन वापरलं तर हे बेटर राहील. त्याचं एस पी एफ हे more than thirty फ एस पी एफ असलेला सनस्क्रीन कोणताही बाजारात जो स्वस्तात मिळेल तो वापरू शकता. दुसरं स्किन कंडिशन आहे सनटॅन, जे आपण म्हणतो उन्हात जाऊन आल्यानंतर स्किन ही काळवंडते. तर बेसिकली हे ॲक्च्युली प्रोटेक्टिव्ह फिनॉमिनन आहे. आपल्या भारतात आपण थोडेसे कृष्णवर्णीय आहेत, त्याच्यामुळे मेलानिन नावाचा जो पिगमेंट आहे तो अधिक डार्क या सूर्यप्रकाशातील अतिनील किरणांमुळे होतो, त्याच्यामुळे स्किन ही काळवंडते. तर ह्याच्यापासून सुद्धा वाचण्यासाठी जे आधी उपाय सांगितले, सूर्यप्रपा प्रकाशापासून वाचण्यासाठी स्कार्फ, टोपी, सनस्क्रीन लावणं गरजेचं आहे.